तो चलिए शुरू करते हैं।
तर नमस्कार मित्रांनो, मी Prashant Sakharkar, तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे दिवाळीचा पहिला दिवस. तर दिवाळीचा पहिला दिवस आहे, तर तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इकडे आपल्या इकडे ना फोटोशूट वगैरे चालू आहे, तर चला तुम्हाला दाखवतो फोटो वगैरे शूट चालू आहे. तर हे बघा, बघू शकता पवायला आहे आम्ही आणि फोटो वगैरे शूट चालू आहे.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
पहले अर्टिगा में बैठो भाई, तो जगह नहीं मिलेगा.
भाई बड़ा लाइटर लाया भाई ने, इतना बड़ा लाया है.
अरे वो कभी
हाँ?
चालू है, चालू है. इतना टाइट नहीं है.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चला रे.
ए,
अरे चला, हा आला.
पाटील इकडे लावला ना इकडे.
अरे इधर आओ.
कडक आवाज, पैसे वसूल हा, पैसे वसूल.
यही नहीं, अभी और सुनिए.
पैसा दे. सॉरी.
ये भी डालूंगा मैं. नहीं नहीं डालूंगा. पेटव रे. कडक. माईक आहे हा इथे. हा.
भाई के
<laughs>
काय लावलं?
जमून आहे, फास्ट करूया आपण.
हा, नमस्ते मित्रांनो, मी अभिषेक हरीश चालू आहे ना.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
हे अभिषेक हरीश टेमकर, तुमचा आमचा गुड्ड्या. मी दुर्गुडे परिवारातर्फे तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देत आहे. तर या माझ्यासोबत कलाकारी बघा.
पहिला बॉम्ब लावला पहिला.
रीमा.
No, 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 no.
आम्ही आता जातोय फोटोशूटला, फोटो वगैरे काढून घेऊया. चला बघूया. मासे वगैरे पकडतोय बघा. आम्ही चाललोय घरी जायला, तर चला जाऊया घरी. चला तर.
आम्ही पण आहे मागे.
हा भाई, भाई हिरो दिसतोय एकदम.
मेरा है नहीं हो.
भाईला लाईक बी कमेंट विमेंट करा.
अखिलेश है ना.
ए चेतन भाईला कमेंट वगैरे करा.
अखिलेश काय?
चेतन भाईला कमेंट करा.
No, no, no,
Chetan भाऊ आहे, भाऊला कमेंट वगैरे करा.
हा, गाडी घ्यायची मला थोडा.
पैसे पण द्या.
मोबाईल गरम होतोय ना.
OTP मागायला लागतो.
OTP द्या साहेब.
AC लावायला.
तुमच्यासाठी तर चेन बिन घालून आलोय मी आज OTP घ्यायला.
9833.
ए पाठी घे, पाठी घे.
कसले मागे भेटल्या गाडीचं नाव दाखवलं.
तू आता ते शर्यतीत उतरव ना.
मग आता बघ अनिकेत उद्याला हरवतो कसं आणि बड्डीच्या गाडीला कणकवली जत्रा आपली कणकवली, मग तिकडून गोवा.
बाबू. हा ते जायचंच आहे ना.
त्याची फिरली नसती घरी जागेवर गाडी.
हा? गुड्ड्याची पण उलटीच चालली आहे.
नाही पण ती फिरली नसती जागेवर, छोटी तर गाडी आहे ना.
दरवर्षी आपण जातो ना तसं.
मागच्या वर्षी जास्तच मजा आली.